गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद शांततेत नागरिकांनी साजरी करावे असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी केले आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजित भवन येथे आज शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यंदा गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद सण एकाच कालावधीत आले आहेत. जिल्ह्यात हे दोन सण साजरे करताना सर्व धर्मीयांनी परस्पर सौहार्द व शांततेला गोलबाट लागणार नाही याची काळजी घेणे व आनंदाने सण साजरे करावे असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी केले आहे. आज झालेल्या शांतता समितीची बैठकीला जिल्हाधिकारी अभिजीत राऊत, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, पोलीस अधीक्षक सूरज गुरव तसेच विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यांसह शांतता समितीचे सदस्य व इतर सदस्यांची उपस्थिती होती.